होता का?
कायदेशीर 35 वर्षापासून सर्व धारूरकर त्यासाठी लढत होते. कायद्याने जर का झालं असतं तर मला वाटत नाही आमचे 9 मावळे आज आतमध्ये राहिले असते.
आमदार असतील, मंत्री असतील, ह्यांच्या आजाचे बापाचे ह्यांना समाधी कुठं स्टॅच्यू उभा करायचे असतील, ह्यांना ताबडतोब मिळते. मग माझं एवढं म्हणणं किंवा तुम्हाला महाराज नकोत तर मग उद्यापासून बापाला बाप म्हणणं सोडून द्या ना तुम्ही.
सर्वप्रथमतः जय शिवराय. आम्ही गेल्या 35 वर्षापासून किल्ले धारूर येथील जो छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारकाचा विषय होता, 13 तारखेच्या मध्यरात्री धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे सन्माननीय अध्यक्ष बाळराजे आवारे व आम्ही सर्व सहकाऱ्यांनी मिळून तो स्मारक बसवलं. स्मारक बसवल्याच्या नंतर तेथील भाष्टे म्हणून जे API होते त्यांच्या अंतर्गत प्रशासनाने त्या आमच्या सर्वांवरती जे 9 शिवप्रेमी होते त्या सर्वांवरती गुन्हे दाखल केले. गुन्हे दाखल केले यामध्ये आम्हाला दुःख नाही आहे, कारण आम्ही सर्व शिवप्रेमी आहेत आणि संघर्ष हा शिवप्रेमींच्या वाट्याला पहिल्यापासूनच आहे. तर त्यामध्ये त्यांनी एक कलम लावलेली, कलम 11, ज्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की विटंबना केली महाराजांच्या स्मारकाची. तर ती विटंबना जो कलम लावलेला आहे तो कलम मागे घेण्यात यावा यासाठी गेल्या 3 दिवसापासून आम्ही कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला अन्नत्याग पाण्याचा त्याग करून 3 दिवसापासून इथे बसलेलो आहोत.
या स्मारकाला त्याच प्रशासनाचा कुठं परवानगी होती का आणि त्यानंतर हा तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो कायदेशीर घेतला होता का?
कायदेशीर 35 वर्षापासून सर्व धारूरकर त्यासाठी लढत होते. कायद्याने जर का झालं असतं तर मला वाटत नाही आमचे 9 मावळे आज आतमध्ये राहिले असते.
यामध्ये त्या ठिकाणच्या नागरिकांनी तुमच्याकडे काय मागणी केली होती आणि त्यानंतर तुम्ही काय पाऊल उचललं?
त्या ठिकाणचे जे शिवस्मारक समितीचे अध्यक्ष होते फावडे म्हणून, त्यांनी आम्हाला मागणी केलेली होती की तुमच्या संघटनेच्या वतीने तिथे स्मारक बसवून द्या आणि आम्ही ते स्मारक त्यांना बसवून दिलेलं आहे. यामध्ये आम्हाला खरंच आनंद आहे.
आता सध्या जिल्हा प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांची नेमकं काय म्हणणं येतंय? तुम्ही त्यांना जाऊन तिसरा दिवस आहे, त्यांना जाऊन भेटला आहेत, निवेदनही दिलेलं आहे, काय त्यांचं म्हणणं आहे?
पोलीस प्रशासनामार्फत फक्त बीड जिल्ह्यामधलं एकमेव उपोषण असं असेल आमच्या संघटनेचं की ज्याची दखल आतापर्यंत घेतलेली नव्हती, नाही तर बाकी 5 जिल्ह्यामध्ये प्रत्येक कलेक्टर ऑफिसर स्वतः उपोषणस्थळी भेट दिलेले आहेत सर्वांनी, फक्त तुमचा बीड जिल्हा वगळता.
आता काय मागणी असणार?
आता एकच मागणी आमची आहे की कलम 11 त्यांनी रद्द करावा, सन्मानपूर्वक आमच्या मावळ्यांची सुटका होईल तोपर्यंत पाहूयात आम्ही.
काय?
आता जो आमचा प्रश्न आहे ते पूर्ण संपूर्ण जिल्ह्याला माहिती. अर्ध्याच्यावर नेते पुढारी लोक इथून समोरून येतेच जातेत, त्यांना प्रश्न माहीत असून सुद्धा एक नेता असा भेट द्यायला आला नाही, कुठलंच पोलीस प्रशासन किंवा कुठलाच अधिकारी इथं भेट द्यायला आला नाही. 3 दिवस झालं ताई आमची उपोषण करते, तिला बघायला सुद्धा कोणी आलेलं नाही. उद्याच्याला समजा अजून चालू राहील, उद्याच्याला काही ताईची प्रकृती खालीवरी झाली तर कोण जबाबदार आहे या गोष्टीला? आणि आत्ताच आम्ही कलेक्टर मॅडमकडे जाऊन आलो, मॅडमचं असं म्हणणं आलं की हा गुन्हाच आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे किंवा जे महाराजांचे मावळे आहेत, मावळे स्वतः तिथं सेवा करताना दिसतात, महाराजांचे जे त्यांच्याप्रती प्रेम आहे ते दिसतं तिथं, मग स्वतः ते मावळे असे महाराजांची विटंबना कशी करू शकतात? आमच्याकडे ते प्रूफ वगैरे सगळंच आहे ना. आमची एवढीच मागणी होती पहिल्यापासून की जे त्या नियमात बसत नाही तुम्ही ते नियम का लावला? आमची एवढी मागणी त्यात होती की जो विटंबनाचा कलम आहे तो कलम काढण्यात यावा, आमची एवढीच मागणी आहे.
काय कलम लावला होता तुम्हाला या पुतळ्यापासून?
कलम 11 कलम लावण्यात आलेला तिथं.
काय कलम आहे?
विटंबना केली म्हणून असा कलम आहे. आता मग तिथं मला असं सांगायचं आहे की धारूरकरांची 35 वर्षापासून शांततेत मागणी होती, ती त्यांनी मान्य नाही केली. तर आम्ही मग आमच्या पद्धतीने आम्ही आमचं जे काम होतं आम्ही ते आमचं केलं. मग तिथं नियमाने जे कलम लागते ते आम्ही म्हणतो ना लावा तुम्ही, शासनाचे तुमचे जे स्वतःचे नियम आहेत ते तुम्ही लावा, आम्ही त्याला काय म्हणत नाहीत. पण जे नियमातच बसत नाही तुम्ही हे कलम कसे लावता? हा कुठला न्याय? आणि मला एवढं म्हणायचं की तुम्हाला इलेक्शनला बाकी गोष्टीला तुम्हाला महाराजांचं नाव लागतंय, मग आम्हाला महाराजांचे स्मारक जिथं उभे करायचे तिथं तुम्ही आम्हाला परवानगी मागता, ठीक आहे. उद्याच्या आता एक दुसरा मुद्दा असा की आमदार असतील, मंत्री असतील, ह्यांच्या आजाचे बापाची ह्यांना समाधी कुठं स्टॅच्यू उभा करायचे असतील ह्यांना ताबडतोब मिळतात. मग माझं एवढं म्हणणं किंवा तुम्हाला महाराज नकोत तर मग उद्यापासून बापाला बाप म्हणणं सोडून द्या ना तुम्ही. माझं नाव स्वप्नील महादेव वरपे.